महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण शहरामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे उल्लंघन करून धाब्यांवर दारू पिण्यात येत आहे. याबाबत बातमीद्वारे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्याकडे ही बाब लक्षात आणून देऊन सुद्धा जाणून बुजून कारवाई होत नाही. उरण मोलेखंड करंजा रोड येथे धाब्यावर मद्यप्रेमींचा कट्टा भरत आहे. तसेच चार फाटा ते द्रोणागिरी नोड रस्त्यावर एमआयडीसी पाईपलाईन लगत धाब्यांमध्ये दारू पिण्याची मुभा धाबा मालकांनी दिली आहे. धाबेवाल्यांचा चकणा व मद्यप्रेमींची दारू असे करून महाराष्ट्र दारूबंदी कायदा व नियमांचे उल्लंघन करून धाबा चालवत आहे. तर काही धाबा चालक सुद्धा दारू विक्री करीत आहेत. धाब्यांवर मद्यप्रेमींचा कट्टा भरवण्यात आल्याने धाब्यांचे स्वरूप दारू पिण्याचा कट्टा झालाय. याआधीही उरण तालुक्यात ठिकठिकाणी तसेच महामार्गालगत धाबे असून त्यात दारू पिण्याची मुभा असल्याची बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. अधिकृत हॉटेल बारमध्ये दारू पिण्यासाठी सरकारने ठरवलेली मर्यादा आहे व वेळ सुद्धा मर्यादित आहे. परंतु हे अनधिकृत धाब्यांवर कुठलीही दारू पिण्यासाठी मर्यादा नाही, कितीही वेळ बसू शकता. त्यामुळे रात्र अपरात्र हे धाबे चालू असून अवजड वाहन चालक, नागरिक, तरुण पिढी ही दारू पित आहे. त्यामुळे अपघात होऊन नागरिकांचे जीव जात आहे. तसेच अधिकृत बार यांच्याकडे न जाता वेळ आणि दारू पिण्याची लिमिट नसलेल्या अनधिकृत धाब्यांवर मद्यप्रेमी जात असल्याने सरकारचा महसूल बुडत आहे. त्यामुळे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे पालन करून चालवत असलेले बार मालक नाराजी व्यक्त करीत आहेत. महाराष्ट्र दारूबंदी कायद्यामध्ये धाब्यांमध्ये दारू पिण्यास देणाऱ्या मालकास व धाब्यांमध्ये दारू पिणाऱ्या मद्यप्रेमी या दोघांवर गुन्हा दाखल होऊन आर्थिक भुर्दंड आहे. परंतु स्थानिक दारूबंदी अधिकारी यांच्याकडून जाणून बुजून होत नसलेल्या कारवाईमुळे अनधिकृत धाबेवाल्यांचे फावले आहे. यामुळे प्रथम रायगड, उरण, पनवेल येथील असणाऱ्या दारूबंदी अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करावी व हे दारूबंदी अधिकारी या अनधिकृत धाब्यांवर का कारवाई करीत नाहीत याबाबत महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी व राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी जातीने लक्ष देऊन राज्य उत्पादन शुल्कचे जिल्हा निरीक्षक व अधिकारी यांनी कठोर कारवाई करावी. असे केल्यास अनधिकृत दारूबंदीवर वचक राहील व त्यामुळे सरकारचा महसूलमध्ये वाढ होईल. अशा अनधिकृत धाब्यांमुळे वेळ व दारू पिण्याची मर्यादा नसल्याने अपघात होऊन नाहक नागरिकांचे जीव गेले आहेत. याबाबत कारवाई न करणारे अधिकारी आणि धाबा चालक यांच्या विरोधात लवकरच ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड आंदोलन करणार आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.